स्वस्तिक हे शुभचिन्हांपैकी एक आहे, त्यामुळे ते योग्य प्रकारेच काढलं गेलं पाहिजे. तर आपल्याला हे बाहेरच्या साईडहून आतमध्ये घ्यायचं आहे. तर पहिली रेष होती ती धर्म, त्यानंतर दुसरी रेष काम, तिसरी रेष ही मोक्ष आणि चौथी रेष ही अर्थ. त्यानंतर ही जी आपण आडवी रेष मारली ती सुद्धा आपल्याला बाहेरून आतमध्ये घ्यायची आहे. तर ती पहिली रेष होती सालोक्य, दुसरी रेष सामिप्य, तिसरी रेष सारुभ्य आणि चौथी ही जी रेष आहे ती आहे सायुज्य. त्यानंतर आपण ह्या तिरप्या रेषा देतो, तर त्याच्यातली पहिली रेष मन, दुसरी रेष ही बुद्धी, त्यानंतर तिसरी रेष ही अहंकार आणि चौथी रेष ही चैतन्य. त्यानंतर मध्ये आपण जे टिपके देतो तर तो सुद्धा पहिला टिपका म्हणजे आपला आहे श्रद्धा, त्यानंतर विश्वास, प्रेम आणि समर्पण. तर अशा प्रकारे स्वस्तिक काढण्याची योग्य पद्धत आहे आणि अशाच प्रकारे स्वस्तिक हे काढलं गेलं पाहिजे. आपण जे अशा प्रकारे स्वस्तिक काढतो तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, त्याचा कुठलाही बेनिफिट आपल्याला मिळत नाही. तर आपण अशाच प्रकारे स्वस्तिक नक्की.